मटारचा सीझन सुरू झाला की काहीतरी मस्त चमचमीत करावं असं वाटतं. तर आज आपण याच ओल्या मटारपासून छान अशी खुसखुशीत ओल्या मटारचीकरंजी बघणार आहोत. खूपच मस्त लागते, एक स्नॅक म्हणून तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्या रेसिपीला आपण सुरुवात करूया, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले की सगळीकडे मटार खूप दिसायला लागतात आणि आपण आज मटारपासूनच एक अशी मस्त चमचमीत रेसिपी बघणार आहोत. Eveningsnackrecipe आहे, खूपच टेस्टी आहे, ती म्हणजे ओल्या मटारचीकरंजी. आपण Karanji ओल्या नारळाची बघतो, पण आज आपण ओल्या मटारचीकरंजी बघणार आहोत. खूपच टेस्टी लागते, खरंच ही तुम्ही Karanji नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर तुम्ही ही नक्कीच करू शकता. थोडासा वेगळा स्नॅक आहे, तर तुम्ही हा स्नॅक खरंच नक्की ट्राय करून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आपला पॅन चांगला तापलाय, यामध्ये आपण घेणार आहोत दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल तापलंय, यामध्ये आपण घालणार आहोत एक टीस्पून जिरं. इथे मी मोहरी घालत नाहीये, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. यानंतर घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली, एक टीस्पून हिंग. इथे मी तीन मिरच्या, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं याचा ठेचा करून घेतलाय. याने खूप मस्त टेस्ट येते, तर हे आपल्याला घालायचं आहे. याची पेस्ट नका करू, त्याच्यापेक्षा ठेचा केल्यामुळे त्याची जास्त टेस्ट वाढते. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, फक्त मी इथे रंगासाठी म्हणून वापरलंय. आपलं हे छान असं परतवून झालंय. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला. हे छान परतवून घ्यायचंय. कांदा आपला परतवून झालाय. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप ओले मटार. आता सध्या मटारचा सीझन सुरू आहे, तर ही Karanji खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर कांदा नको असेल तर नाही घातला तरी चालेल, कांदा न घालता सुद्धा चांगली होते, पण कांदा घातल्यामुळे काय होतं, जरा टेस्ट खूप छान येते. तुम्ही इथे फ्रोझन मटार सुद्धा वापरू शकता, पण मी सजेस्ट करेन फ्रो-, फ्रोझन मटारपेक्षा सुद्धा ओल्या मटारची ही Karanji अप्रतिम होते. पण हरकत नाही, काही ठिकाणी ओले मटार मिळत नाहीत, बाहेरगावी असतात त्या ठिकाणी ओले मटार मिळत नाहीत, तर तिथे तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा पर्याय म्हणून वापरू शकता.
तर आपलं हे मिक्स करून झालंय. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून धनेजिरे पावडर, एक टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण ह्यामुळे चव ही चांगली व्यवस्थित बॅलन्स होते. आणि चवीनुसार मीठ. आपल्याला हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही बटाट्याच्या बारीक फोडी करून सुद्धा घालू शकता, त्या सुद्धा चांगल्या लागतात. पण जनरली जी ऑथेंटिक आहे म्हणजे जी पारंपरिक जी Karanji आहे त्यामध्ये घालत नाहीत, पण आपण आवड म्हणून नक्कीच घालू शकतो. बटाटा घालून सुद्धा Karanji छान होते. फक्त घातलात तर अगदी अर्धा किंवा एक छोटा बटाटाच घाला. तर आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. यामध्ये आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, यामुळे खूप छान स्वाद येतो. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून पाणी. इथे पाणी जास्त घालू नका, आपल्याला फक्त मटार शिजवण्यापुरतंच हे पाणी हवंय. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी जर भाजीमध्ये राहिलं तर आपली Karanji ही व्यवस्थित होणार नाही. आपल्याला हे मटार शिजवण्यापुरतंच पाणी घालायचं आहे. आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनिटं छान असे मटार शिजवून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर शिजवा, फुल गॅस किंवा मध्यम गॅस करू नका, नाहीतर मटार हे खाली लागू शकतात आणि सारण हे जळू शकतं. तर छान अशी वाफ काढून घेऊया आणि मटार व्यवस्थित शिजवून घेऊया. दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे मटार आहेत हे मॅशरनी असे ठेचून घ्यायचे आहेत, म्हणजे सारण हे छान असं मिळून येईल. हे बघा, आपले छान असे मटार मॅश करून झाले. अगदी पण त्याचं असं मेणकूट करू नका, थोडंसं बारीक बारीक असे तुकडे राहिलेले आहेत ते छान लागतात. यानंतर आपल्याला यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे सारण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सारण पुन्हा मिक्स करून झालंय. यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे. साधारणतः एक मिनिटभर आपल्याला पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायचे. साधारणतः एक मिनिट झालाय, आपण झाकण काढूया. हे बघा, आपलं सारण व्यवस्थित कोरडं झालंय. आपल्याला असं कोरडं सारणच हवंय.
ह्याच्यात अजिबात पाणी ओलसट राहता कामा नये, पाणी राहता कामा नये, नाहीतर मग करंजीमध्ये सारण भरताना पारी जर ओली झाली तर ती नीट अशी कुरकुरीत छान अशी होणार नाही, अशी खुसखुशीत होणार नाही. आपलं सारण हे छान असं तयार झालंय. तर आता आपण गॅस हा बंद करूया. आता आपल्याला सारण हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि थंड झालं की मगच करंजीच्या आवरणामध्ये भरायला घ्यायचं आहे. आता आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण करंजीच्या बाहेरचं आवरणाची तयारी करून घेऊया. आता आपण करंजीच्या बाहेरचं आवरण बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप गव्हाचं पीठ. इथे मी मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलंय. जर तुम्हाला गव्हाचं पीठ नको असेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून रवा. इथे तुम्ही जाडा बारीक कुठलाही घेऊ शकता, मी जाडा रवाच घेतलाय. चवीनुसार मीठ. यानंतर आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तेल. आता आपल्याला कणिक ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे जे तेल आहे हे व्यवस्थित असं पिठाला छान असं चोळून घ्यायचंय, म्हणजे Karanji छान अशी खुसखुशीत होते. इथे मी तेलाचं गरम मोहन टाकलं नाहीये, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण इथे अंदाजाने पाणी घेऊन पीठ हे मळून घेणार आहोत. आपल्याला पीठ हे थोडं घट्टसर मळायचं आहे, अगदी सैल नाही करायचं आहे. जसं आपण पुरीसाठी घट्ट भिजवतो अगदी तसंच आपल्याला हे, हे पीठ भिजवायचं आहे. हे तुम्ही मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता किंवा इव्हिनिंग स्नॅक म्हणून सुद्धा तुम्ही नक्कीच बनवू शकता. आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील आणि आता मटारचा सीझन सुरू आहे तर पाहुण्यांना तुम्ही हे नक्कीच टेस्ट करायला देऊ शकता, त्यांना नक्की आवडेल. हे बघा, आपलं इथे पीठ हे मस्त असं घट्ट मळून झालंय. आपल्याला एवढंच घट्ट मळायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटं छान असं पीठ हे व्यवस्थित मुरू देऊया, म्हणजे आपली Karanji ही छान होईल. तर आता आपण दहा मिनिटं हे पीठ मुरवत ठेवूया. कणिकसुद्धा छान अशी भिजली जाईल आणि आपली करंजीसुद्धा छान अशी खुसखुशीत होईल.
दहा मिनटं झालेत, आपण झाकण काढूया. हे बघा, आपली कणिक मस्त अशी घट्ट भिजली आहे. अगदी आपल्याला अशीच कणिक हवी आहे. एकदा पुन्हा मळून घेऊया, म्हणजे यामध्ये जी हवा असते ती पूर्ण निघून जाते. तर आता आपली कणिक इथे तयार झालेली आहे आणि सारणसुद्धा आपलं तयार आहे. तर आता आपण Karanji बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण असे कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आपण इथे मध्यमच Karanji बनवतोय, अगदी मोठी पण नाही आणि अगदी लहान नाही. तुम्हाला हवे तशा आकाराचे तुम्ही बनवू शकता. हे बघा, मी साधारणतः एवढ्या आकाराचा गोळा केलेला आहे. आता आपण असेच बाकीचे सुद्धा गोळे हे बनवून घेऊया. साधारणतः इथे माझे चौदा गोळे तयार झालेले आहेत. तुम्ही माप घेताना वाटी तुमची कितपत मोठी किंवा लहान आहे त्यानुसार आपले इथे पिठाचे गोळे बनतात. तर आता आपण Karanji बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी एक लाटी घेतले, आता आपण ही लाटून घेणार आहोत. साधारणतः पुरीपेक्षा थोडीशी मोठी आपल्याला ही पातळ अशी लाटून घ्यायची. हे बघा, साधारणतः एवढी मी लाटलेली आहे पोळी. आता आपल्याला याच्यामध्ये चमच्यानी थोडं थोडं सारण भरायचं आहे. अगदी भरपूर पण भरू नका आणि अगदी कमी पण नाही, व्यवस्थित सारण भरायचं आहे. सारण व्यवस्थित भरलं की करंजीतून सारण हे बाहेर पण येता कामा नये. तर इथे मी साधारणतः दोन चमचाभर इथे सारण भरलं आहे. सारण भरताना असं व्यवस्थित मध्यभागी हे सारण भरायचं आहे. आता आपण ही जी बाजू आहे ही यावरनं अशी या बाजूला फोल्ड करून घेणार आहोत आणि हलक्या हाताने दाबून घेणार आहोत, म्हणजे सारण हे बाहेर येणार नाही. ही कणकेची बाजू व्यवस्थित एकमेकांना चिकटली गेली पाहिजे, म्हणजे सारण हे बाहेर येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे इथे व्यवस्थित आपण दाबून घ्यायचं आहे हलक्या हाताने. पाणी न लावता सुद्धा आपण हे करू शकतो. आता आपण इथे एक कातणी घेतली आहे, त्याच्या मदतीने अशा बाजूच्या आपण कडा या कापून घेणार आहोत. जे शंकरपाळे करताना जी कातणी वापरतात तीच आपण इथे वापरली. तुम्हाला नको असेल तर नाही वापरली तरीही चालेल. हे बघा, आपली इथे मस्त अशी छान Karanji तयार झालेली आहे. कडासुद्धा व्यवस्थित अशा पॅक झालेल्या आहेत, अजिबात कुठे सारण बाहेर आलेलं नाही आहे. तर आता आपली इथे Karanji तळण्यासाठी तयार झालेली आहे. आता मी अशाच बाकीच्या करंज्या करून घेते. तर आता इथे आपल्या करंज्या या तयार झाल्या आहेत. इथे मी पाचच करंज्या केल्या आहेत. हे बघा किती मस्त झाली आपली Karanji. सारणही अजिबात कुठे बाहेर आलेलं नाही आहे, व्यवस्थित पॅक अशी सील पॅक अशी Karanji झालेली आहे. तर आता आपण Karanji तळायला सुरुवात करूया. मी इथे बाकीच्या करंज्या या नंतर आयत्या वेळेला तळणार आहे. तर आता आपण Karanji तळायला सुरुवात करूया. हे जे सारण आहे हे तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये सुद्धा दोन दिवस हे नक्कीच ठेवू शकता, हे व्यवस्थित राहतं. जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर तुम्ही आधी ही तयारी करून नक्कीच ठेवू शकता. तर आपण Karanji तळायला घेऊया. आपलं तेल तापले का आपण चेक करूया. इथे मी छोटासा पिठाचा गोळा यामध्ये टाकते. हे बघा, हा लगेच वरती आला, याचा अर्थ आपलं तेल हे परफेक्ट तापलंय. तर आता आपण यामध्ये एक एक करून अशी Karanji तळायला टाकणार आहोत. अगदी हळुवारपणे आपल्याला ही क Karanji या तेलामध्ये टाकायची आहे, नाहीतर तेल हे अंगावर उडू शकतं आणि आपण भाजू शकतो. हळूहळू आपल्याला याच्यावरती तेल उडवायचं आहे, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान अशी खुसखुशीत होते आणि व्यवस्थित तळली जाते. आता आपण अलगदपणे याला पलटायचं आहे आणि यावरती असं हलक्या हाताने तेल उडवायचं आहे, म्हणजे Karanji ही छान अशी खुसखुशीत होते आणि व्यवस्थित तळली जाते. बघा Karanji आपली किती मस्त फुलली आहे, एकदम छान फुगली आहे, व्यवस्थित याला पारी आली आहे. ही पारी व्यवस्थित होणं हे महत्त्वाचं आहे, व्यवस्थित खुसखुशीत झाली पाहिजे. तर आता आपण यावरती अलगदपणे तेल उडवूया. छान Karanji झाली आहे आपली एकदम.
आपली Karanji इथे मस्त झालेली आहे, अगदी परफेक्ट कलर आलेला आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. आपल्याला साधारणतः अशीच हलकी गोल्डन ब्राऊन कलरमध्येच ही तळायची आहे, व्यवस्थित तळली गेली. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आपली ही Karanji झाली. आता मी अशी दुसरीसुद्धा Karanji दाखवते. अलगदपणे आपल्याला Karanji ही तेलात सोडायची आहे. हलक्या हाताने आपल्याला यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे छान असा रंग येईल आणि छान अशी पारी पण खुसखुशीत होईल. आपली इथे Karanji तयार झालेली आहे. मस्त असा गोल्डन ब्राऊन छान कलर आलाय. तर आता आपण ही सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता मी बाकीच्या सुद्धा राहिलेल्या करंज्या तळून घेते.
हे बघा, आपल्या इथे मस्त अशा करंज्या छान अशा झालेल्या आहेत, बघताय तुम्ही. मी इथे बाकीच्या करंज्या या नंतर करणार आहे, जवळून दाखवते. हे बघा, हे बघा किती मस्त झालेत, एकदम खुसखुशीत झालेत. जर तुम्ही मैदा वापरलात तर तुमच्या अशा एकदम कुरकुरीत होतील, पण इथे आपण गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे या अशा खुसखुशीत होतात. वयस्कर व्यक्तीसुद्धा या आरामात खाऊ शकतात. तर आता मी तुम्हाला ही जी Karanji आहे ही तोडून दाखवते, म्हणजे आतून कशी दिसते. हे बघा किती मस्त झाले, एकदम छान झाली Karanji. हे बघा एकदम छान झाले, पापुद्रा पण एकदम छान सुटलाय. खरंच ही Karanji तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा इव्हिनिंग स्नॅक म्हणून तुम्ही करू शकता, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही ह्याची तयारी आधीपासून तयार करून ठेवू शकता आणि मग हे तुम्ही त्यांना नक्कीच सर्व करू शकता, त्यांनाही नक्कीच आवडतील. मैदा जर वापरलात आणि तुम्ही या मगाशी ज्या तळायच्या आधीच्या करंज्या जर करून ठेवल्यात तर त्या मैदा तेवला जातो, तर त्या एकदम ओल्या होऊन जातील. तर माझं सजेशन असं आहे की तुम्ही सारण फक्त तयार करून ठेवा आणि कणकेचे किंवा मैद्याचे गोळे तयार करून ठेवा आणि मग करंज्या तयार करून मगच तळायला घ्या. जर तुम्ही आधीच तळून ठेवल्यात ना तर त्या खूप तेलकट होतील आणि मग खाण्यास मजा नाही येणार, कारण ह्या ज्या करंज्या आहेत ह्या गरमच खूप छान लागतात. ही जी Karanji आहे ही सॉसबरोबर अप्रतिम लागते, पण तुम्ही ही लोणच्याबरोबर म्हणा किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर, चिंचगुळाच्या चटणीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. पण करून ही चटणी टोमॅटो सॉसबरोबर खाल्ली जाते आणि त्याच्याबरोबर ही खूप मस्त लागते, पण आपल्या आवडीवर आहे, ही नुसतीसुद्धा खायला खूप मस्त लागते. तर ही ओल्यामटारचीकरंजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या रेसिपीला नक्की लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आपली इथे ओल्यामटारचीकरंजी तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.